ये। बाबा आम्ही हे सगळे भुस्कात आणि सगळे जण पिय हा ते बहुजन समाजाचे खारवी, भंडारी हे गरीब लोक आहात आणि हे सगळे जण पहि आहात ते आटेवल्या पोटाचे आठ महिने झाले आम्ही त्रास सोसतात कितके महिने आठ महिने ते लाईटीचे काम इकडे करता उदकांचे काम इकडे करता आणि सफर कोण जाता आम्ही जाता आम्ही काय फायदो ना आमक सरकारान पोवचे कोणाक इन्स्पेक्टर ठेवचे आणि पोवचे फायदा काय ना तो पण किती आसा सकाळी पण किती हा ते वरून मोडके घालता पण तसले मनिस आम्ही खूप पाशयेस काढले माझे कोणाचे लोकल पंचायतीचे आमदाराचे आमच्या खासदाराचे कोणाचे आपण कोणीनुसार किती करचे ते आम्ही कसे पोट भरचे आम्ही बिझनेस करता पुढे आम्ही सोशल वर्क करता आता सरकारान किती केला सरकारचे वडले वडले आता किती म्हटलं भिवपची गरज ना भिवपी गरज ना रस्त्यावर बसचे पडले आणि भिवपची गरज ना त्यांच्यानी किती केला सांगता त्यांच्यानी किती केला आणि त्यांच्या कोणाचे कालपत पोट्ट्यो मोडल्यो कोणाचे टायर फुटता त्याचे त्याचे गिअर दोवचे पडले तर ते, ते, ते बशीचा जॉईंट फुटलो कोण सफरर त्यांच्यानी सरकारन किती सांगता तुमका तुमका खबर ना त्यांच्यांनी इलेक्ट्रीक बस हाडल्या ती एअर सस्पेन्शन त्याचं पट्य मोडाना मोठ्या म्हणजे आमच्यो म्हणजे तुमका तुम्ही स्लो पॉयझनिंग दिवस मारूक सोदतात ते धंदे कबार करू सोदतात आठ महिने झाले हार्डली फोर किलोमीटर रोड फ्रॉम आसागाव जंक्शन चार रस्ता न ते दत्तात हार्डली फोर किलोमीटर रोड आठ महिने हे लोक काम करता आम्ही बशी अशो काढट अशो काढा पोट फुटला म्हणून आमचे पोट भरना आमचे आमचे हे बशीर हे चंदन ताबणकर हेच्या बशीर पोट भरो चंदन बेतकार बायल मारता तिकीट कि्या किती उरूक जाय म्हणून मेक्झिमम त्याचे उरतले म्हणून त्याची बायल तिकीट मारता तो गाडी चलयता तरी म्हणाम आज डिझलाचे झांगरे आपले किती कर तिने एक हा पण तिने सांगा तुम्ही ड्रायवर कंडक्टरचे पोट भरा आणि डिजल भरा म्हणून असे एका एके बसीत दोग जणांना तरी पोट भरपाचे साधन दिता जे सरकाराक शक्य ना आम्ही किती करपचे आम्ही आता नॉर्थ गोयच्या मनशान श्रीपाद भाऊक हाडलो सबका विकास सबका साथ म्हणून हाडलो किती केला माझा फ्रेंड तो बरो त्याच्याकडे व्हाट पॉईंट ना पण आउटपूट किती आता आधी या आशा गावांक लँड ऑफ फ्लावर म्हणतात हे किदे रे बशीन कोणी अनोळखी तर मनीस येलो न्हू तो किदे म्हणता क्यार वड आहे तुम्हाला आम्ही किदे सांगू त्यांना बशीक मरे दुसरे साईड मारता असताना भय दिसता दुसऱ्याचे गाडी येत तेका आणि ते अपशरणी येत म्हणून किद्याक जाणाय तू हा आधी भुरग्यापणा दर्यान वयता नुसते मारू आणि वसाड झाल्या उपरांत वड्या पय असे हालताले न्हू तश्यो बशी हालता आता आदल्या वशीन ना आता किदें आसा आता जेसीबी आल लोडर असा हातीन काय खणपाचे पडना आठ दिस यांचेकडे जायना नू महात्मा गांधी हेका विचारले म्हणजे कोर्टात घालतले आम्ही महात्मा गांधी खर्टात वचं नासलो यांच्यानी सांगचे हा यांच्याकडे अंध सत्याग्रहाक बसता हेच्यानी सांगचे आठ दिसा भीत जातले आम्ही देवाचे नाव घेऊया अंध सत्याग्रहाक बसूया आमरण उपोषण करूया हा तुमच्याकडे फुडे असा जायना काम करपाची निस्वार्थपणे बुद्धी जाय करपाची ती हसूक जाई आम्ही आता किती कर तुम्ही लोक आता लोकसभेचं पत्रकार आहात ते चौथो काय तिसरं स्तंभ म्हणतात ते वडले आता तुमच्या पाया पडत तुम्ही तर या अन्यायांक वाचा फोडकी म्हणून हे या गाड अशे खच ना सकाळी साडे स पावणे सात सात सवय सात साडे सात आठ पाच आठ दहा आठ पंधरा आठ अशा बसी चालतात आणि हंगाल एरिया एरियानूही जो कोण हा बसतो पण नू तो मापशा दवता असे आम्ही चलता असे आम्ही सर्वायवल करता आता तुम्ही या लोकांनी सगळ्यांनी सरकार आणि रस्त्यावर बसलेलं रे बाबा जायना आय एम सिक्स्टी सिक्स इयर्स ओल्ड सहासष्ट वर्षांचं हो। जायना आमकां लोकांक अनफॉर्चुनेटली आज लोकांक थोड्यांक इनकनविनियंट आमी आम्ही त्याच्याबद्दल सॉरी म्हणतात आमका तसे करपाचे नसले लोकांना त्रास आमकां बिलकुल ना श्रीपाद भाऊ म्हणटा पण केन्ना येतो आता त्यांना येतो लाव नखळो हे पळे हे तरी श्रीपाद भाऊ सारख्या मनशान पोहोचे हा एम एल आमच्या एम एल मायकल बाबा जाऊन आमच्या प्राईम मिनिस्टर जाऊन चीफ मिनिस्टर कोणाक कोणाक दुसण दिना पण त्यांच्यानी सांगचे आमकां आम्ही किद करचे ते त्यांच्यानी सांगचे आमकां सांगा उलया सरपंचाक हांकां किती सांगले हांवें पंचायतीन वचून तुम्ही म्हाजे कडेन म्हणटा म्हाजे बशीन एक दुस चार रस्त्यार बसा म्हापशा हांव तुमकां चार पार्टीक व्हरता हा चा पार्टी घोरता माझे पैशांनी आणि हाडून सोडता पण प्रोवाइडेड यू मस्ट कम वीथ माय बस माझे बसीन या आणि यू फॅर दिस थींग किती तुम्ही एक्सपिरियन्स ते करा म्हणून पंचे, सांगले पंचायच्या अधिकाराखा रोड येणार पंचायतीच्या अधिकार माझा लोकल कोण पडता माझी लोकल पंचायत आणि सरपंच नातिंगबा गावचा मेयर म्हणता मेयर ते जाय जे ने ह करतो आता त्यांना विचारल्या ते सांगता आम्ही आता कोर्टात घालप अरे शाण्या मनशांनी अरे बुद्धिवान मनशांनी खंची केस आठ दिसांनी सुटल्या रे खंयचे कितके हजारांनी पेंडींग आसा मरे केशी आठ दिसांनी जातले केस सोपासर कोणी सवय हे सफर जावचे दुसरी गोष्ट सदांच पेपरान वाचता माननीय वाहतूक रस्ते आणि वाहतूक मंत्री पन्नास हजार हजार पन्नास हजार कोटी रुपया गोयांग दिल्या रस्त्या आहात ते बाबा हे किती चल बाबा हा ह्या तुमच्या माध्यमांसाठी हा प्रेस कॉन्फरन्ससाठी विचारूक शकता की आनळा दळटा आणि कुत्रे खाता रे अशी परिस्थिती गोयच्या लोकांची हे किती आणि खातीर खातिया रस्त्यावर येऊचे पडले मरे बाबा किती आम्ही आता तुम्ही सांगा कर आमची आम्ही प्रायव्हेट बसकर आहात सगळ्यांची एकमेकांच्या सुख आम्ही पावता कोणाचं टायर फुटलं कोणाक जग जाऊ कोणा पण तरी जायना जाना आमच्याकडे टायर पावले दोग तीग जणांचे या आठ दहा दिसांत टायर फुटोंग फुटले गुणे तोपान फुटले बरे आमची रास्त मागणी किती आमच्याकडे आम्ही ह्या पावसांत हॉट हॉटमिक्स कर म्हणिना वी आर नॉट एक्सपेक्टिंग डेट एटलिस्ट लोबरा घाला रोलर बोर्ड आहे आणि करा मरे तेज आहे ना तुमच्याकडे तुमच्या या मतदार संघाकडे आमदार असा आमदाराकडे पर्यंत प्रश्न तुम्ही वेला नाही नाही सांगू ना आणि पंचायतिक मध्ये सांगला इट इज हिज लुक आफ्टर ना त्यांनी सांगले बाबा तुम्ही कित्या काय झालं त्यांनी सांगले आम्ही आमदाराकडे आणि मिनिस्टर राकडे कंसण ये घेतला आम्ही किते मीटिंग घेतला आणि आम्ही आता कोर्टात चालूच सांगला मग ते काय कोर्टात कोणा कोणा सांगलं तुमका ते सरपंच सरपंच आम्ही मीटिंग घेतल्या आमी कुड नॉट वी कुड नॉट हेल्प म्हणला आता डिमांड किती तुमचं सगळं डिमांड म्हणजे आणि भाव माझ्या रागात जाऊ नका रे या रस्त्यावर किद्याक बसला डिमांड कसला असतो किती असतो हा कोणाक लोकांक येता वयता त्या लोकांक त्रास करपचे जर असलो आणि या दिडिओ बशी घालतले असलो डू यू थिंक वी हॅव डन इट आम्ही केला ते आम्ही खेळला मरे लोकांक वचून लोकांक त्रास करना आम्ही आम्ही लोकांना त्रास आम्ही लोकांकडे की बाय मात चढ बाबा मस्सो वर चढ मस्सो फुडे चलले आम्ही जगता मरे बसकाराकडे आम्ही त्रास करना कोणाक सांगा तुम्ही आम्ही किंवा करचं ते सांगा आम्ही किंवा ते सांगा हजारांनी कोटी रुपया म्हणजे वयता आम्ही नॉर्थ गोवच्या पर स्पेशली आम्ही आस्कोकारांनी किती केलं रे बाबा सरकारच्या या म्हणून या असल्या रस्त्यांनी ट्रॅव्हल करू जाय किती वाईट केला आम्ही आमी वन लॅख प्लस मत दिल्या मरे बी भी, सबका साथ सबका विकास म्हणताल्या जुंगणारे आम्ही मागीर आणि किती करू जाय आम्ही आज तुम्ही अशा रस्त्यावर बसल्यात पण व म्हणजे व सुटा वेतून हो, आता किती जातले तर जायना नू जाले आ आमरण उपोषणात बसतो आमरण आणि देवाशीन वयतो बारा सगळ्याशी आणि त्याला सांगतो हा तुका हे सांगता कमिटमेंट करता हा ते उदिकूत पियातो काय अन्नाचा कण घेऊ ना म्हणून असे कमिटमेंट करून बसतो त्याच्या पहिली युनियन लिडर केला सात दीस हे ते करतो काय असं एकटो मेलो बाकीचे लोक तर सुशेगाद जातले उलया दुसरी गोष्ट हे फाल्या इलेक्शनात राहू जाऊ जा आणि किती राहू जाऊ व माझा हेतू ना माझ्या हेतून ना पण एक चढ झाले हिसपा भर झाले आता हे पण सगळे जण ते याच रस्त्यासून भोवणार रे पवना येत त्यांना दिसना सांगायचं त्यांना सारखं म्हणता तो हंड्रेड पर्संट खाण्या मरे आमच्या बसी चलता आमच्या तलाशाकडे पण आधी तो कॉलेजी कॉलेजीकडे पावासर सारखं पाड पडला कॉलेजी सर कॉलेजीकडे मातसो चार रस्त्यावर सडिया पुढे कपेलाकडे मातस एके सायडीक मातसो म्हणजे कितको नॉट इवन फिफ्टी पर्सेंट असं असा हा एक उतार तर फटिंगपणा उलता क्रुईट आय विल फेस द पनिशमेंट एक उतार फटींगपणा उलय सांगा उपोषण देतात किती सरकार देतात त्या उपांत आठ दिसांनी आणि दुसरी गोष्ट आम्ही रोड टॅक्स पण फारीक करता न्हू सरकारचे ते आमचे मायनस करतो ना एक दीस कितके अमके दीस तर रोड टॅक्स ना ते आमक फान भरून भरचे पडतो फाईन भरची पडत रोड टॅक्स आम्ही ते टायमार भरिना झाल्या त्याचा जबाबदार कोण तू किती विचार उत्तर सांगता किती किया फटिंगपणा उलय करतो चिथचे पड सांगा पुढे मात सांग हा कविता चंदन मेटकर माझी गाडी म्हणजे आमचं गाडो न चार गाडो आमच व्हाट बरे प्रायव्हेट आम्हीच आता हंगा कदंबा राहू ना एकू्रायका कदंबा एक गेली जर दुसरी येतात कदंबा परमिट दा, दा। ना कायद्यान पो कदंबा ही मोंडली दुसरी धाडून देतात हा खचो कायदो आमची मोडली आणि आम्ही शकना दुसरी गाडी बाबा भाड्याक दी हा हो ती चलयत हो ती चलो शकना कि त्याच नंबरची गाडी जाय रुटा मग कदंबा किया त्याच गाडीच्या नंबरची रुटाची गाडी तीच किया चलना हे झालं गाडी डेपोन किया उरना एक ना दुसरी मेटा प्रोव्हिजन काय तरी त्यांचे पोट चलता किरे डेट इज गरमेंट ती गव्हर्मेंट आणि प्रायव्हेट प्रायव्हेटा वेल्यू ना अजून मेरन ना सांगता प्रायव्हेटा व्हॅल्यू ना हे सर हे सगळे काम करता प्रायव्हेटा वेल्यू नाव एनी व्हॅल्यू बाबा कळ ब अरे कदंबा कंडक्टर मरे ते कोण चिड हे फर्स्ट थिंग ह हम ड्रायवर की ना आम्ही प्रायव्हेट आणि युनिफॉर्म पहिले किती गव्हरमेंट चेडू चेडो काढला चे तो त्रास जाता त्रास आता एकच महिन्याचा माझा सांगता मॉर वन है हावे आता तो, तो, तो गरमेंट दिवस भरूक टॅक्स भर ना पेनल्टी घालता आ इन्शुरन्स कमी करता ना आ पॅसेंजर टॅक्स पॅसेंजर आता हा बस ना सत्तर रुपया घेऊन महापशा केला गाडी खाली हाडून हा लागली किया सत्तर रुपयांना डिझल जाता टू व्हिलरचे पेट्रोल तरी सुट्टा आमची बस एक मिनिटा आमका नू